नमस्कार, मी भूपेंद्र केतकर, फिनोवेटर्स सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडचा संचालक. आम्ही फिनोवेटर्समध्ये लोकांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यास मदत करत असतो. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काय, तर प्रत्येक माणसाच्या आयुष्यात जे काही स्वप्न असतात, गोल्स असतात, त्यातले आर्थिक जे काही गोल्स आणि स्वप्न असतात ती पूर्ण करण्यास आम्ही त्यांना सहाय्य करत असतो. आज आपण ICICI Prudential mutual फंडचा बिझनेस सायकल फंड याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. तर अर्थव्यवस्थेमध्ये इकॉनॉमिक चार टप्पे असतात, स्टेजेस ऑफ इकॉनॉमी असं ज्याला म्हणलं जातं, की एक तेजी, एक मंदी, एक रिकव्हरी फेज असते आणि एक रेसेशन असतं. तर ह्याच्यामध्ये तेजी म्हणजे काय, तर तेजीमध्ये प्रत्येक कारखान्यामध्ये, प्रत्येक सर्व्हिसेसमध्ये व्यवसायाची वाढ चांगली असते, लोक चांगल्या प्रकारे खर्च करत असतात, सुविधांचा लाभ घेत असतात. त्यानंतर लोकांचे पगार वाढत असतात, लोकांचं घर, गाडी खरेदी करणं, नवीन एक्सपान्शन करणं याच्यावर कल असतो. कारखान्यांमध्ये सुद्धा 2 नाईटच्या 3 शिफ्ट चालत असतात. त्यामध्ये परचेस लोकांचा वाढतो, त्यानंतर किमती वाढतात. अशा प्रकारे इकॉनॉमीमध्ये खूपच तेजी असते. तर अशा तेजीमध्ये कुठले सेक्टर्स चांगले काम करतात? उदाहरणार्थ घर खरेदी असेल त्यामुळे कन्स्ट्रक्शन, गाड्या खरेदी असेल त्याच्यामुळे ॲटोमोबाईल किंवा सिमेंट, स्टील ह्या ज्या मूलभूत गोष्टी वाढत असतात नवीन कारखाने काढण्यासाठी किंवा कॅपॅसिटी वाढवण्यासाठी, असे सर्व सेक्टर्स चांगल्या प्रकारे कामगिरी करू शकतात. अशा वेळी आपल्याला अशा शेअर्समध्ये गुंतवणूक केली तर फायदा होऊ शकेल. याच्याच बरोबर उलटं म्हणजे मंदीच्या वेळेस काय होतं, तर मंदीमध्ये उत्पादन क्षमता कमी केलेली असते कारखान्यांनी, कारण डिमांड नसते. डिमांड कमी असल्यामुळे कामगारांमध्येही ले ऑफ होतात किंवा त्यांचे पगार कमी केले जातात. पगार कमी झाल्यामुळे लोकांची क्रयशक्ती कमी होते, लोक नवीन नवीन खर्च करायला घाबरतात, घर गाडी घेणं पुढे ढकलतात. त्याच्यामुळे बाजारामध्ये एकंदर डिमांड कमी होते आणि त्याचा परिणाम असा होतो की कंपन्यांचं उत्पादन कमी होतं. उत्पादन कमी झालं की नफा कमी होतो आणि तो नफा कमी झाला की परिणामतः त्यांच्या शेअर्सची वाढ तेवढी होत नाही. तर अशा वेळीस जे काही आपल्या रोजच्या जीवनात लागणाऱ्या गोष्टी असतात, जसं की तेल, साबण, शॅम्पू किंवा औषधं, हॉस्पिटल्स, ह्या गोष्टी तर आपण बंद करू शकत नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये. तर अशा वेळेस फार्मास्युटिकल किंवा FMCG ज्याला आपण म्हणतो, अशा कंपन्यांमध्ये जर गुंतवणूक केली तर त्याच्यामधला नफा टिकून राहतो, घसरण होत नाही त्याच्यामध्ये. तर अशा ह्या कुठल्या सायकलमध्ये कुठली गुंतवणूक करायची हे फक्त आपण खूप थोडक्यात बघितलं, पण ह्याच्यात अनेक इकॉनॉमिक पॅरामीटर्स असतात, जागतिक पॅरामीटर्स असतात आणि त्याचा नीट अभ्यास करून त्याच्यानुसार कुठल्याही सेक्टरमध्ये गुंतवणूक करायची, कुठल्या शेअर्समध्ये गुंतवणूक करायची याचा अभ्यास हा ICICI Prudential mutual फंडकडनं केला जातो आणि तशी गुंतवणूक ह्या बिझनेस सायकल फंडमध्ये केली जाते. आता ह्याच्यामध्ये जागतिक घडामोडी पण अनेकदा घडत असतात की आपल्याकडे परिस्थिती बरी असते पण जगात परिस्थिती खराब असते पण आपल्याकडे परिस्थिती चांगली असते. तर अशा वेळेस ह्याचा नीट अभ्यास करून त्याच्याप्रमाणे गुंतवणूक करण्याचं स्किल हे ICICI Prudential mutual फंडाकडे नक्की आहे. तर ह्या सर्व बाबींचा अभ्यास करून हा बिझनेस सायकल फंड गुंतवणूक करत असतो. याच्यामध्ये कुठलाही बायस नाही आहे, म्हणजे लार्ज कॅपच गुंतवणूक करायची का मिड कॅपमध्येच गुंतवणूक करायची का स्मॉल कॅपमध्ये गुंतवणूक करायची, असं कुठलंही बंधन नाही आहे. त्याचबरोबर कुठल्या एका सेक्टरमध्येच गुंतवणूक करायची का कुठल्या थीममध्ये गुंतवणूक करायची, असंही कुठलं बंधन नाही आहे. त्यामुळे हा फंड अगदी योग्यरित्या योग्य वेळी त्या त्या थीमप्रमाणे त्या त्या सेक्टरप्रमाणे बिझनेस सायकल फंडमध्ये गुंतवणूक करू शकतो. ICICI Prudential business cycle fund हा बाजारामध्ये गेल्या 4 वर्षापासून कार्यरत आहे. त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आहे, आपल्याकडे पोर्टफोलिओ आहे. पूर्वी आत्तापर्यंत कसे कसे त्यांनी सेक्टरप्रमाणे थीमप्रमाणे स्टॉक्स बदलले आहेत याची पण माहिती आपल्याकडे आहे. आणि त्यांचा मागचा जर ट्रॅक रेकॉर्ड आपण बघितला तर गेल्या 4 वर्षामध्ये 24% वार्षिक परतावा या फंडनी दिलेला आहे. आणि गेल्या 3 वर्षात ज्यांनी पैसे गुंतवलेले आहेत त्यांचे तर पैसे जवळजवळ दुप्पट झालेले आहेत. तर असा हा फंड आपल्याला जर ॲग्रेसिव्ह पोर्टफोलिओ मध्ये गुंतवणूक करायची असेल तर आपण नक्कीच या फंडचा विचार करू शकतो. धन्यवाद.